नागपंचमी आली आहे. श्रावणातला पहिला मोठा सण, पण हल्ली हातावर मेहंदी काढायचा दिवस इतकीच ओळख या सणाची उरली आहे अनफॉर्च्युनेटली. पूर्वी सुवासिनी नटून सवरून वारुळाला निघायच्या, नागोबाची पूजा करून श्रावण झोके फेर धरत जल्लोष करत असत. रस्त्यांना आपोआपच सणांचे स्वरूप यायचे. आता सणांना नटण्याचा हुरूप पार्टीला नटण्याच्या अर्धाही दिसत नाही. नुसत्याच सणासुदीला दिखाव्यापुरते नऊवार नेसणं, धोतर नेसणं, ट्रॅडिशनल अटायर केला म्हणजे कुणी संस्कृतीचे पुरस्कर्ते होत नाहीत, तर धर्म, परंपरा, रूढींच्या मर्यादा, शाखा, शिकवणीला अंगीकारले पाहिजे. त्याला integrity म्हणतात. दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाओ. वड पुजेलाही आता एक्सपायरी डेट आहे. रस्ता रुंदीकरणात वड गेले आणि इगो रुंदीकरणात सावित्री, मग सत्यवान. यामुळे बऱ्याच आपल्या रूढी परंपरा आता कालबाह्य होत चालल्यात. पूर्वी पंचमीला दारात पूजेसाठी गारुडीही यायचे. एक सो एक सुंदर नागोबांचे दर्शन घरबसल्या मिळायचे. पण आता ते दृश्य इतिहास जमा झालंय. सणांची शोभाच मिसिंग होत चालली आहे आणि कृत्रिम हिडीस प्रकार करण्यात लोक धन्यता मानू लागलेत. तर आता आजच्या व्लॉगच्या मूळ विषयाकडे येतो आणि तो म्हणजे आहे नाग नरसोबा. नाग नरसोबाची प्रथा फार प्राचीन आहे आणि गेल्या काही वर्षामध्ये हे नाग नरसोबाचं हे चित्र दुर्मिळ झालं होतं, परंतु आता तरी ते चित्र इंटरनेटवरून डाउनलोड करून प्रिंट काढता येतं, इतकं इझी आहे. पण मला पुण्यात असलो की ते बाजारातून विकत घ्यायलाच आवडतं. सणाच्या शॉपिंगची फील येते त्यामुळे आणि एखाद्या छोट्या विक्रेत्याचंसुद्धा त्यामुळे आपण फायदा करून देऊ शकतो. तर नेहमीप्रमाणे परवा नाग नरसोबाचं चित्र आणायला गेलो तर दुकानदार मावशी अवाक झाली. माझं लोभस I T स्वरूप पाहून भाव पाचपट वाढवला. मग मी मराठीतूनच बोललो तर लगेच पाच रुपये कमी केले आणि म्हणाली, तुला माहिती वय नाग नरसोबा? मी म्हणालो, तूच सांग तुला काय माहिती आहे मावशे. तर म्हणाली, नागोबाची पूजा करतात श्रावण महिन्यात, हे चित्र भिताडाला लावून म्हणजे शेत वावर, सासूरवाशिनी, लेकरं बाळांना आशीर्वाद मिळतो. मग मी माझ्याजवळची माहिती तिला सांगितली तेव्हा अजून अवाक झाली आणि लागलीच मला पन्नास टक्के डिस्काउंट देऊ केला. मी म्हटलं राहू देत. तीच माहिती आता तुम्हालाही सांगतो. आपल्या इग्नोरन्सचा हा परिणाम आहे की शहरातल्या लोकांना सगळेच गृहीत धरू लागलेत. तर ह्या चित्रात नाग आणि नरसोबा म्हणजेच नृसिंह आहेत. दुसऱ्या ओळीत जीवती आहे आणि शेवटच्या ओळीत बुध व गुरु समोरासमोर आहेत. घरात भिंतीला चित्र लावून ही पूजा पंचमीला सुरू होते. नागपंचमीला त्यावर ज्वारीच्या लाह्या माळतात. मग अखंड श्रावण प्रत्येक सोमवारी बेलाच्या पानांची, शनिवारी आघाडा आणि दुर्वांची माळ आणि रोज दिवा आणि मनोभावे नमस्कार, अशी अगदी साधी मांडणी आणि रीत आहे या पूजेची किंवा या व्रताची. मला खरं कारण इतकं ठाऊक नाही, पण आमचे शेतकरी घराणे असल्यामुळे नागोबाला पूजण्याची ही परंपरा आमच्या घरी पिढीजात असावी. नाग हा शेतकऱ्याचा खरा मित्र समजला जातो, तसाच त्याला सासूरवाशीन सुवासिनींचा पाठीराखा या नात्याने त्यांच्या मुलाबाळांचा रक्षणकर्ता मामा असल्याच्याही प्राचीन कथा आहेत.
घरातले मोठे सांगतात की लहानग्यांच्या हितासाठीही हे नाग नरसोबाचे व्रत आहे आणि पटतंही. जसे प्रल्हादाच्या हाकेवर श्रीहरीने नरसिंह अवतार घेतला आणि हिरण्यकश्यपूचा अंत केला, तशीच हरीने सर्व मुलांची पाठराखण करावी म्हणून नरसोबाला पूजत असावे. तसेच श्रीहरीने कृष्ण अवतारात कालिया नागाचा अहंकार मोडून त्यापासून मुलांचे रक्षण केल्याची लीला या कागदावर रेखाटलेली आहे. शुक्रवारी जिवत्यांना कापसाचे गेजवस्त्र वाहतात. उत्तर भारतात श्रावणी शुक्रवारी जिवती अर्थात जिवंतिका व्रत सर्व माता आवर्जून करताना दिसतात आपल्या बाळांसाठी. बुध आणि गुरु हे आपापल्या पशुवाहनारूढ आहेत, त्यामुळे माझ्या अंदाजे हे पर्जन्य अर्थात पाऊस, वन आणि वन्यजीव रक्षणाचे प्रतीक असावे. खरं तर बुध आणि गुरु दोघी सावत्र बापलेक इथे समोरासमोर दाखवण्यामागेही काहीतरी अजून हेतू असावा. तुम्हाला माहिती असेल तर कळवा कॉमेंटमधून. चातुर्मासातील व्रतवैकल्यांचा काळ म्हणून श्रावण महिना ओळखला जातो. या महिन्यात प्रत्येक दिवसाचे व वाराचे वेगवेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जिवतीची पूजा, नृसिंह पूजन, आदित्य राणूबाई पूजन याप्रमाणे श्रावणातील प्रत्येक बुधवारी बुधाची आणि गुरुवारी बृहस्पतीची म्हणजे गुरुची पूजा केली जाते. धनसंपदा, बुद्धिचातुर्य, विद्याधन हे सर्वांनाच हवे असते. ते देण्याबद्दल बुध आणि गुरुचा लौकिक आहे. त्यामुळे त्यांची ही पूजा अनेक घरात पूर्वापार परंपरेने केली जाते. शक्य असल्यास मुलांच्या गुरुजनांना भेटवस्तू द्याव्यात, निदान एखादं फूल किंवा एखादं पुस्तक वगैरे असं.
श्रावणातली व्रते माझ्या मते वनस्पतींची ओळख घालून देणारी, वनस्पतींचा महिमा सांगणारा हा महिना आहे. इतर अनेक वनस्पतींखेरीज आघाडा आणि दुर्वा या दिवसात मुबलक प्रमाणात रस्त्याच्या कडेने रिकाम्या जागात दिसतात. या अत्यंत गुणकारी वनस्पती आपण अज्ञानाने गवत म्हणून उपटून टाकतो आणि पूजेसाठी मग विकत घेतो. आघाड्याच्या मुळींचा रस हा कुठल्याही सर्प, विंचू, कुत्रा, इतर जनावरांच्या दंशावर प्रभावकारी व पानांचा रस कफपित्त नाशक आहे. आघाडा, दुर्वा, बेल सावलीत वाळवून त्याची राख वर्षभर दातांच्या आणि पोटाच्या विकारावर मात करण्यासाठी उपयोगी येऊ शकते. तर अशा प्रकारे या पूजेचे निर्माल्यही उपयुक्त आहे. आता म्हणतात ना, मानला तर देव नाहीतर दगडच. जमानाच रिझर्वेशनचा आहे आणि आपण पाहतोय टी व्हीवर हल्ली काय काय चाललंय रिझर्वेशनच्या चक्करमध्ये पूर्ण जगात. पण आय टीवाल्यांना मात्र कुठेही सवलत नाही, रिझर्वेशन नाही. त्या बिचाऱ्या गरीब मावशीने तरी मला पन्नास टक्के डिस्काउंट देऊ केला आणि मी तो नाकारला. या अशा छोट्या विक्रेत्यांबरोबर प्लीज भाव करत जाऊ नका. आणि तरीसुद्धा लाह्या आणि नाग नरसोबा मिळून एकूण खर्च फक्त पंचवीस रुपये आणि पाच मिनिटांची प्रार्थना रोज, त्या बदल्यात घरात येणारे चैतन्य याचे मोल करताच येणार नाही.
ज्या करण्यात काहीच तोटा नसेल अशा रूढी कुळाचार केवळ अंधश्रद्धा वाटल्या, बालिश वाटल्या तरीही बिनधास्त कराव्या, त्यात तुमचं हितच आहे. मी करण्यामागची कारणे शोधतोच, पण करण्यासाठीची कारणे जास्त शोधत असतो, कारण माझा आपल्या पूर्वजांवर आढळ विश्वास आहे. हुशारच होते ते. नवीन पिढींनाही हा संदेश मिळावा, या परंपरा उजागर करून तुमच्याही घरात आयुष्यात चेतनेची नवनिर्मिती व्हावी म्हणून खरी आजची ही नागपंचमीची पोस्ट. खरे नागसुद्धा कधीच दूध पित नाहीत, कारण दूध त्यांच्या प्रकृतीसाठी घातक आहे. त्यामुळे उगाचच नागोबाला जबरदस्ती दूध पाजत बसू नका. तुम्ही जर मंदिरात गेलात तर तिकडच्या सुद्धा नागोबाच्या पाषाण मूर्तीवरती उगाचच दुग्धाभिषेक करण्याची गरज नाही आहे. नागोबाच्या प्रत्येक फण्यामध्ये दूध ओतत तुमचा वेळ आणि दूध दोन्हीचाही अपव्यय टाळा. हे दूध तुम्ही एखाद्या गरजूला द्या किंवा तिथे देवळातच सोडा, ज्याला गरज असेल ते घेऊन जाईल आणि तुम्हाला पुण्य मिळेल. आणि हीच गोष्ट प्रत्येक श्रावणी सोमवारी सुद्धा लक्षात ठेवा. उगाचच महादेवाच्या पिंडीवरती दुग्धाभिषेक करत बसू नका. तुमच्या मनशांतीसाठी वाटल्यास थोडासा जलाभिषेक करा, देवळाचं पावित्र्य सांभाळा, स्वच्छता राखा, कारण स्वच्छता तिथेच परमेश्वर आहे. आणि एवढी कृपा तुम्ही आपल्या देवावर करा म्हणजे त्याचीही कृपादृष्टी तुमच्यावर राहील. आणि सिरियसली थोडा विचार करा की प्रत्येक श्रावणी सोमवारी फक्त जे हजारो लाखो लिटर दूध वाया जातं त्याच्यातून कितीतरी उपाशी लोकांचं पोट भरू शकतं. आणि ह्या अशा काही रूढी परंपरा कालबाह्य केल्याने जर चांगलं निष्पन्न होणार असेल तर ते देवालाही नक्कीच आवडेल ना. तर बोला नमो पार्वतीपते, हर हर महादेव.